रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात अंमली पदार्थांच्या तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली असून केळशी किनारा मोहल्ल्यात पोलिसांनी छापा टाकून सुमारे चार लाख रुपये किमतीचा चरस जप्त केलाय. विशेष म्हणजे या चरसच्या पॅकेजिंगवर सिक्स गोल्ड असा इंग्रजी मजकूर आणि काही कोरियन भाषेतील अक्षरे लिहिलेली आढळली आहेत, ज्यामुळे या तस्करीचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन आहे का असा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी या प्रकरणी एका आरोपीला अटक केली असून दापोली तालुक्यात या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी केळशी किनारा मोहल्ल्यातील अबरार इस्माईल डायली वय बत्तीस याच्या घरावर छापा टाकला. घराच्या मागील बाजूच्या पडवीत केलेल्या तपासणीत पोलिसांना एका गडद लाल आणि सोनेरी रंगाच्या प्लास्टिक वेस्टर्नमध्ये गुंडाळलेला तपकिरी रंगाचा चरस सापडला. या वेस्टर्नवर सिक्स गोल्ड आणि कोरियन भाषेतील काही अक्षरं लिहिलेली होती. यासोबतच चरस साठवण्यासाठी वापरण्यात येणारी एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवीही जप्त करण्यात आली. जप्त करण्यात आलेल्या चरसची अंदाजे किंमत चार लाख रुपये इतकी असल्याचं पोलिसांनी सांगितलं. संशयित आरोपी अब्रार इस्माईल डायली याच्या विरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे दापोली परिसरातील अंमली पदार्थांच्या अवैध धंद्याला मोठा धक्का बसलाय. या कारवाईत पोलीस निरीक्षक तोरसकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक यादव, उपनिरीक्षक पाटील तसंच हेड कॉन्स्टेबल मोहिते ढोले आणि कॉन्स्टेबल भांडे, टेमकर, दिंडे, पाटेकर यांच्या पथकानं महत्वाची भूमिका बजावली. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत आणि अशा प्रकारच्या कारवाया भविष्यातही सुरू ठेवण्याचे संकेत त्यांनी दिलेत. याबाबत बोलताना पोलीस निरीक्षक श्री तोरसकर म्हणाले,
दापोली पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, साडेतीन वाजता सुमारास, दुपारी साडेतीन वाजता सुमारास अब्रार इस्माईल डायली, वय बत्तीस वर्ष, हा इसम चरस नावाचा अंमली पदार्थ विक्री करता बाळगून असल्या अस- असताना आम्हाला मिळून आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी आठ क सह वीस ब दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या सूचनेनुसार रत्नागिरी शहर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही अंमली पदार्थ सेवन, विक्री होता कामा नये याबाबत आम्हाला सक्त सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अंमली पदार्थ विक्री करणारा, सेवन करणारा याच्या याविरुद्ध कारवाई सक्त केलेली आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे आणि ही कारवाई केलेली आहे.
समुद्रकिनारी मागील वर्षी कमीत कमी दोनशे बहात दोनशे बहात्तर बॅग बॅग्स चरस अ, अंमली पदार्थ असणाऱ्या बॅग्स मिळून आल्या होत्या आणि त्यातील अ, काही बॅग्स कोणाकडे असतील तर त्या तात्काळ ते पोलीस जमा करायचे आहेत. समुद्रकिनारी असे कुठले बॅग्स मिळून आले असतील तर ते पोलीस पोलिसांना कळवायचं आहे. ते जर स्वतःकडे बाळगलं तर या पद्धतीची अ, केस आपल्या विरुद्ध अ, करण्यात येईल.